आता विद्यार्थ्याची संच मान्यता होणार UDISE+ वरून. अनियमितता आढळल्यास कारवाई, पडताळणीची जबाबदारी केंद्र प्रमुखावर. बघा, ही लोकमत पेपरला आलेली ही बातमी, काल 25 नोव्हेंबर 2025ला आलेली ही बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर, 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून संच मान्यता UDISE+ प्रणाली मुख्याध्यापकांनी नमूद केलेल्या माहितीच्या आधारे होणार आहे. या प्रणालीवर मुख्याध्यापक लॉगिनद्वारे विद्यार्थी माहिती भरलेली आहे. विद्यार्थ्याची माहिती संच मान्यतेसाठी विचारात घेतली जात आहे. या माहितीचे प्रमाणीकरण आणि सत्यता पडताळणी करण्याची जबाबदारी केंद्रप्रमुख व गट शिक्षणाधिकारी यांच्यावर असणार आहे. यासाठी कार्यवाही करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. शिक्षण संचालनालयानुसार राज्यात एकाच वेळी शाळातील विद्यार्थ्यांची उपस्थिती पडताळणी होईल. केंद्रप्रमुखांनी कार्यक्षेत्रातील शाळेतील विद्यार्थ्यांची काळजीपूर्वक खाता जमा करणे आवश्यक आहे. आता बघा, ज्या दिवशी प्रत्यक्ष पाहणी होणार आहे तर काय काय पाहणार आहेत तर पहा. प्रत्यक्ष पाहणी करत असताना UDISE+कडे असलेली विद्यार्थी पोर्टलवर मिळालेली माहिती केंद्रप्रमुखांनी प्रत्यक्ष शाळा भेट देऊन पडताळणी करावी. यामध्ये विद्यार्थ्याची दैनिक उपस्थिती, भेटीच्या दिवशी उपस्थिती, विद्यार्थी परीक्षेच्या दिवशी हजर विद्यार्थ्याची नोंद योग्य आहे का याची तपासणी करणे आवश्यक आहे. ही पडताळणी 15 डिसेंबर 2025 पूर्वी पूर्ण करणे गरजेचे आहे. या प्रणालीची माहिती. UDISE+ प्रणालीमध्ये शाळेच्या मुख्याध्यापकांनी लॉगिनद्वारे आपल्या शाळेतील विद्यार्थ्याची अपेक्षित माहिती भरणार आहेत. या माहितीच्या आधारे संच मान्यता दिली जाईल. नंतर बघा, अन्यथा कारवाई. पूर्ण राज्यात एकाच वेळी सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची उपस्थिती विशेष पथकाद्वारे पडताळणी करण्यात येणार आहे. या पडताळणी दरम्यान अनियमितता किंवा चुकीच्या पद्धतीने विद्यार्थी नोंद झाल्यास ज्या पातळीवर अनियमितता आढळते त्या सर्व संबंधितावर जबाबदारी निश्चित करून शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित केली जाईल. पुढे पाहूया या ठिकाणी. राज्यात गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि शाळा टिकवण्यासाठी प्रत्येक शाळेत पुरेसे शिक्षक असणे अनिवार्य आहे आणि त्यासाठी 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करणे देखील आवश्यक आहे. या ठिकाणी विजय विजय साळकर सर, जिल्हाध्यक्ष, शिक्षक समिती यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.